नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथील भाजपा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व सरचिटणीस सचिन मेथे यांची एक दिवसीय लाक्षणिक उपोषण मागे, ग्रामपंचायतीकडून लेखी आश्वासन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे रेंदाळ ग्रामपंचायतकडून लेखी आश्वासन दिले. यामध्ये रेंदाळ येथील गावकरी यांच्या मागणीबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करणार, सोलर प्रोजेक्ट कंपनी गायरान फी मोजणी भरणार, सोलर प्रोजेक्ट कंपनीत कर्मचारी गावातीलच घेण्यात येतील, सोलर प्रोजेक्ट काम करत असताना निघालेले गौण खनिज गावातील विकास कामे, पानंद रस्ते, रस्ते दुरुस्ती इत्यादी कामांसाठी वापरण्यात येणार, सोलर प्रोजेक्ट संदर्भात आमदार अशोकराव माने बापू व अपर तहसीलदार सो यांच्यासोबत तत्काळ मीटिंग लावण्यात येईल, अशा विविध विषयांवर रेंदाळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी यांनी लेखी पत्र दिले. यामुळे सचिन मेथे यांनी केलेले एक दिवसीय लाक्षणिक उपोषण स्थगित केले. यावेळी आमदार अशोकराव माने, लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील, ग्रामपंचायत सदस्य फैमुनिसा नायकवडे, अनिता शिंगे, स्वाती सादळे, उद्योगपती महावीर गाट, राजू नाईक, अशोक महाजन, शरद पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.